लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक महानगरपालिकेच्या वतीने आज द्वारका ते मुंबई नाका परिसरातील मुख्य रस्त्याला व सर्व्हिस रोडवरील अडथळा निर्माण ठरणाऱ्या अतिक्रमित आस्थापनांवर पोलीस विभाग व नाशिक महानगरपालिकेच्या वतीने संयुक्त कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये अठ्ठ्याऐंशी आस्थापनावर अतिक्रमित असलेले शेड, ओटे, टपऱ्या या काढण्यात आल्या. तसेच रहदारीस अडथळा ठरणाऱ्या वस्तू जप्त करून रस्ता वाहतुकीस मोकळा करून देण्यात आला. या कारवाईमध्ये नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, मनपा अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण उपायुक्त सुवर्णा दखने यांच्यासह सर्व विभागाचे विभागीय अधिकारी राजाराम जाधव, चंदन घुगे, जयश्री बैरागी, मदन हरिश्चंद्र यासह नगर रचना विभाग, बांधकाम विभाग तसेच वाहतूक शाखेचे कार्यकारी अभियंता, अतिक्रमण विभागाचे सहा विभागांचे सर्व कर्मचारी यांनी दोन जे सी बी, चार ट्रक याद्वारे अतिक्रमण मोहीम राबवली. सदरची मोहीम सकाळी दहा वाजेपासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत राबविण्यात आली. यानंतर भविष्यात या भागात कुठलेही अतिक्रमण होऊ नये याची नागरिकांनी दक्षता घेण्याचे आवाहन अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी केले असून अतिक्रमण झालेले आढळल्यास कडक कारवाई करण्यात येईल असेही यावेळी सांगण्यात आले आहे. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.